नमस्कार. भास्करने त्याची मर्यादा सोडून बोलायची सुरुवात केलेली असते. तो जीवाला म्हणत असतो, जीवा एक करू शकतो मी तुझ्यासाठी, तुझ्या बायकोला इन्व्हेस्टरकडे पाठव. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग येतो आणि तो मोठ्याने ओरडतो, ए भास्कर! आणि चक्क जीवा त्याला हॉटेलमध्येच तुडवायची सुरुवात करतो. चांगलंच भास्करला त्याने हाणलेलं असतं, त्याचे हातपाय चांगले तोडलेले असतात आणि जीवा तिथून निघून गेलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मानिनी काव्याला म्हणत असते, काव्या मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय झालंय आई, तुम्ही मला सुद्धा सांगा ना, माझ्यासमोर बोला ना. त्यावेळेला मानिनी बोलते, नाही मला तिच्याशी एकट्यात बोलायचं आहे, प्लीज प्लीज लवकरात लवकर काव्या तू माझ्या रूममध्ये ये. तेव्हा काव्या नंदिनीला बोलते, ताई मी आलेच. तेव्हा नंदिनी बोलते, असं काय आहे जे तुम्हाला दोघींना माझ्यासमोर बोलायचं नाही? तुम्ही माझ्यापासून काही लपवण्याचा प्रयत्न करताय का? तसं जर का असेल तर तसं मला सांगा. तेव्हा मानिनी बोलते, नाही ग नंदिनी, काहीच नाही. अगं मला काव्याची माफी मागायची होती, पण तुझ्यासमोर कसं मागू तेच कळत नाही. तेव्हा नंदिनी बोलते, ओ हो हो, खरं सांगायचं तर आई तुम्हाला माफी मागायची गरजच नाही. आई तुम्ही आमच्या आई आहात. खरं सांगायचं तर तुम्ही जे काही वागता ते योग्यच वागता. पार्थची जेव्हा तुम्ही अवस्था बघितली तेव्हाच तुम्ही काव्यावरती चिडलात ना, आता तुम्हाला चिडायची गरजच नाहीये. काव्या जा तू आईंसोबत. तिकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मानिनी काव्याला म्हणते, काव्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुला पार्थच्या आसपास राहून देते, पार्थच्या जवळ जाऊन देते, याचा अर्थ असा होत नाही की मी सगळ्याच गोष्टी विसरले. काव्या कुठे ना कुठेतरी माझ्या मनात अजून सुद्धा भीती आहे आणि ती भीती नाहीशी होत नाही. तेव्हा लगेच काव्या म्हणते, आई मला कळतंय, मला समजतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा आई, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर मी सगळ्या गोष्टी नीट करेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आई तुम्हाला माझ्या बॉयफ्रेंडचा चेहरा पाहायचा आहे ना, त्याच्याशी बोलायचं आहे ना, मी नक्कीच तुम्हाला त्याची भेट घडवून देईन. पण आई खरंच मी सांगते, माझं आणि त्याचं काहीच नाही आहे, तुम्ही असा विचार सुद्धा करू नका आई, प्लीज. तुम्ही जर का असा विचार केला नाही तर बरं होईल. तेव्हा मात्र मानिनीला खूपच बरं वाटत असतं. तर इकडे इन्स्पेक्टर साहेब घरी आलेले असतात, जीवा सुद्धा घरी आलेला असतो. त्याच वेळेला नंदिनी मोठ्याने बोलते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही. त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब नंदिनीला बोलतात, नंदिनी मॅडम खरं तर आम्हाला तुमच्याबद्दल खूपच अभिमान आहे.
पण खरं सांगू का नंदिनी मॅडम, तुमचा नवरा मात्र जे काही वागतो ना ते चुकीचंच वागतो. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, काय झालं इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही सांगाल का? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, काल हॉटेलमध्ये यांनी भास्कर रावांना तूड तूड तुडवलं, अहो त्यांचे हातपाय मोडलेत. तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो तुडवलं ना, कारण त्या माणसाची लायकीच ती आहे. अहो आता तर फक्त हातपाय तोडलेत, पण ते जर का माझ्या समोर आले ना तर आत्ता जीव घेईन त्यांचा जीव. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, बघा तुमच्या मुलाचं काय चालू आहे ते बघा. अहो आमच्या समोर ते सरेआम बोलतायत की जीव घेईन म्हणून, आता तुम्हीच सांगा काय करू मी? तेव्हा नंदिनी बोलते, जीवा काय झालंय, जरा शांत बसाल का तुम्ही, आणि तुम्ही एवढे चिडला का आहात जीवा? तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी तसंच काहीतरी आहे म्हणूनच चिडलोय ना. नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेव, मला सुद्धा कोणालाही त्रास द्यायला आवडत नाही नंदिनी, पण कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसण्यातला नाहीये नंदिनी. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, म्हणजे म्हणजे काय झालंय जीवा? त्यावेळेला लगेच मोठ्या आणि विक्रमादित्य बोलतात, जीवा अरे असं काय झालं की तू भास्करला एवढं तुडवलंस, नक्कीच काहीतरी कारण असेल. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, नंदिनी मॅडम आम्हाला माफ करा, पण आम्हाला तुमच्या नवऱ्याला अरेस्ट करावीच लागेल. तेव्हा नंदिनी बोलते, इन्स्पेक्टर साहेब प्लीज असं करू नका ना, इन्स्पेक्टर साहेब मी तुमची माफी मागते, पण प्लीज माझ्या नवऱ्याला तुम्ही अशी अटक करू नका. त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, सॉरी, माफ करा मला, पण आम्हाला आमचं काम करू द्या. हे ऐकताच नंदिनीला खूपच टेन्शन येतं. नंदिनी जीवाला बोलते, जीवा काय चाललंय तुमचं, आधीच टेन्शन खूप कमी आहे का की तुम्ही हे वाढवून ठेवलंय? जीवा हो जरा तरी विचार करा ना. तेव्हा लगेच जीवा बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाहीये नंदिनी. नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे काही झालंय ते तुझ्यासाठीच केलंय मी. तेव्हा मात्र विक्रमादित्य खूपच घाबरलेले असतात. जीवाच्या हातात बेड्या ठोकत पोलीस त्याला नेत असतात. त्याच वेळेला विक्रमादित्य नंदिनीला बोलतात, नंदिनी काय झालंय? नंदिनी जीवा असं का वागला आणि भास्कर आणि जीवा कधी भेटत होते? नंदिनी तू मला सांग. तेव्हा नंदिनी सगळा प्रकार सांगते. त्यावेळेला वसू आत्या बोलते, बघितलंस बघितलंस का विक्रम, नक्की काय चालू आहे तुझ्या सुनेचं? अरे हे जर का तिने आपल्याला पहिल्यांदाच सांगितलं असतं तर आपण जीवाला त्याच्यासोबत काम करण्यापासून अडवलं असतं, कारण तो भास्कर कसा आहे हे आपल्याला चांगलंच माहिती आहे ना विक्रम. तेव्हा विक्रम बोलतो, नंदिनी तू आम्हाला हे सर्व सांगायला पाहिजे होतीस, तू आमच्यापासून हे का लपवलंस? तेव्हा नंदिनी बोलते, बाबा बाबा मला तुम्हाला सर्व सत्य सांगायचंच होतं आणि मी तुम्हाला सर्व सत्य सांगायला सुद्धा येत होते, पण जीवाने मला त्यांची शपथ घातली आणि मला माझं तोंड बंद ठेवावं लागलं. बाबा प्लीज प्लीज तुम्ही उगाच अर्थ वेगळा काढू नका. त्यावेळेला लगेच विक्रमादित्य बोलतात, अर्थ वेगळा काढू नका म्हणजे?
अगं जरा तरी विचार कर ना, तू काय वागलीस त्या गोष्टीचा. मला खरंच तर कळतच नाहीये की तू अशी कशी काय वागतेस. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतो या. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, सॉरी बाबा सॉरी, मला खरंच माफ करा, माझं चुकलं बाबा, यापुढे मी असं वागणार नाही बाबा. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, ते सर्व जाऊ देत, आता आपल्याला जीवाने असं का केलं हे सर्व शोधायला पाहिजे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जीवा नंदिनी नंदिनी विक्रमादित्य पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. त्यावेळेला नंदिनी इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब काहीतरी चूक झाली आहे, तुम्ही प्लीज समजून घ्या, जीवा असं करू शकत नाही, काहीतरी कारण असेल म्हणून जीवा असं वागलेत. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, इन्स्पेक्टर साहेब अहो माझ्यावरती तरी विश्वास ठेवा, अहो तो भास्कर जसा दिसतो तसा नाही आहे हो. तेव्हा लगेच नंदिनी जीवाजवळ जाते आणि जीवाला म्हणते, जीवा काय झालंय तुम्ही मला सांगाल का? हे बघा जीवा, काहीच लपवू नका तुम्ही माझ्यापासून. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी मी काहीच तुझ्यापासून लपवणार नाही, मला सर्व सत्य तुला सांगायचंय नंदिनी. नंदिनी तुला ऐकायचंय ना ऐक. नंदिनी, त्या भास्करने माझ्याकडे डील मागितली आणि काय डील केली माहिती आहे का? त्या इन्व्हेस्टरकडे तुला पाठवायचं म्हणून. नंदिनी, जेव्हा तो भास्कर हे सर्व बोलला तेव्हा माझ्या डोक्यात तळपायाची आग गेली आणि तेव्हाच मी त्याला तुडवलं. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, काय त्या भास्करने तुझ्याकडे अशी डील केली? तेव्हा लगेच जीवा म्हणतो हो. त्यावेळेला नंदिनी बोलते, जीवा तुम्हाला माझ्यासाठी हे सर्व करायची गरज नव्हती. तेव्हा जीवा बोलतो, का नंदिनी, तू माझी बायको आहेस आणि तुझ्याबद्दल असं घाणेरडं बोललेलं मला चालणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची नंदिनी, तू माझा अभिमान आहेस. तेव्हा मात्र नंदिनी जीवाकडे बघत असते. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, बघितलंस का, बघितलं इन्स्पेक्टर साहेब, माझा मुलगा कधीही कुणाला उगाचच तुडवणार नाही, एक नंबरचा खोटारडा आहे हो तो. खरं सांगायचं तर तो माणूसच बेकार आहे, त्या माणसाला तुडवा, अहो तो माणूस काय काय करू शकतो ना तुम्हाला माहिती सुद्धा नाही. एक नंबरचा स्वार्थी माणूस आहे तो, स्वार्थासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो. प्लीज इन्स्पेक्टर साहेब तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर विक्रमादित्य आणि नंदिनी मिळून जीवाला तर जेलमधून सोडवतील, पण भास्करच्या हातात बेड्या ठोकू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.